मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, फक्त जेवणावरून सुद्धा माणसाचा स्वभाव कळतो. हो, अगदी खरं आहे बरं का. पहा बरं, तुम्ही ताट वाढल्यावर पहिल्यांदा काय उचलता? पापड, गोड की वरण भात? नमस्कार मंडळी, मी आहे Shivaji Shinde आणि तुम्ही पाहत आहात माझा यूट्यूब चॅनल Coach Shivaji. इथं मी आणतोय हलके फुलके पण विचार करायला लावणारे विषय. आणि हो, जर तुम्हाला रिटायरमेंट प्लॅनिंगबद्दल जाणून घ्यायचं असेल तर हा चॅनल नक्की फॉलो करा. पहा, जेवणावरून स्वभाव कसा ओळखला जातो. माणसाच्या स्वभावाचा अंदाज घेण्याचे अनेक मार्ग आहेत, जसं हस्ताक्षर, सही, दिसणं, काही लकबी वगैरे वगैरे. पण कधी कधी असं वाटतं की पंक्तीत वाढलेलं ताट जेवताना, जेवणाच्या आधी किंवा जेवणानंतर जेवणाऱ्याची जी प्रतिक्रिया असते त्यावरूनही त्याच्या स्वभावाचा थोडा अंदाज येऊ शकतो. म्हणजे बघा, समोर जेवणाचं ताट वाढून झालंय आणि आता खायला सुरुवात करायची आहे, तेव्हा ताटातला पहिला पदार्थ त्याच्या स्वभावाला अनुसरून तो उचलतो. जसं की ताटातील गोड पदार्थ पहिल्यांदा उचलणारी माणसं स्वभावाने पण गोड असतात आणि तळण, पापड उचलणाऱ्या आणि पापड लवकर मोडतो अशा माणसामध्ये संयम कमी असतो. वरण भात पहिल्यांदा खाणारी माणसं साधी सरळ असतात, ती कुठेही कोणत्याही परिस्थितीत राहू शकतात. भजी उचलणारी माणसं भज्यासारखीच कुरकुरीत, नर्म, विनोदी आणि गप्पात प्रसन्नता आणणारी असतात. यांच्यासोबत असताना कधी कंटाळा येत नाही. जेवणाची सुरुवात खिरीपासून आणि शेवट दही भाताने करणारी माणसं नियम पाळणारी असतात आणि बऱ्यापैकी निरोगी असतात. लोणचं कुठलं आहे, आंब्याचं, लिंबाचं का मिक्स, हे पाहणारे आंबट शौकीन असतात. काही सगळ्या पदार्थाची थोडी थोडी चव घेऊन बघतात, ते लोक अतिचिकित्सक असतात. आता यात आणखी दोन उपप्रवाह आहेत. पहिला, जेवणाच्या आधी काही प्रतिक्रिया असणारे आणि दुसरा, जेवणानंतरची प्रतिक्रिया असणारे. अगोदर जेवणाच्या आधी ताट भांडी वाढायला सुरुवात झाली की भांडी स्वच्छ आहेत का नाही हे बघणारे आणि ताट वाढून झाल्यावर किंवा आधी पाणी चांगलं आहे का नाही हे बघून त्याची चर्चा करणारे लोक जेवणाचा आनंद घ्यायचा सोडून यावरून मूड बिघडवून घेतात. अशी माणसं कटकट्या स्वभावाची आणि जुळवून घेणारी नसतात. अशांना मित्रमंडळी कमी असते किंवा असतीलच तर ते पण याच कॅटेगरीतील असतात.
दुसरा, पंक्तीत वाढणं सुरू आहे. अशा वेळेला समोरच्याच्या पानात अमुक आहे, माझ्या पानात नाही, आत्ताच हवं म्हणून वाढप्याला चार चार वेळेला बोलावून वाढवून घेतात. भले त्यांना तो पदार्थ आवडणारा असो वा नसो. हे लोक मत्सरी असतात. सतत त्यांना स्वतःची तुलना इतरांशी करायची सवय असते. तिसरी गोष्ट, गोड पदार्थ वाढला जात असताना मी काय म्हणतो, फक्त बासुंदीच आहे म्हणजे 160 रुपये ताट, स्वस्त पडलं बरं का, असा डायलॉग मारणारे मुलाकडचे असतात वा अत्यंत व्यवहारिक कंजूस मनोवृत्तीचे असतात. चौथी गोष्ट, जेवणाच्या आधी वा जेवताना जे लोक बाकी सगळं ठीक होतं पण टॉयलेट काही नीट स्वच्छ नव्हतं बरं का, ही माणसं अत्यंत निगेटिव्ह मनोवृत्तीची असतात. समोर चांगलं ताट वाढलंय त्याचा आस्वाद घ्यायचा सोडून असलं काहीतरी फालतू विषय काढून त्या स्वतःची जागा दाखवून देतात. पाचवे, ताट वाढल्यावर त्यावर यथेच्छ ताव मारून मस्त ढेकर देणारे एकतर खवय्ये असतात किंवा स्वभावताच आनंदी असतात. आणि या पलीकडेही एक विशेष कॅटेगरी आहे. कोणती? जेवण झाल्यावर ताक आहे का म्हणून विचारणारे आणि नाही म्हटल्यावर अरे रे ताक असताना तर मजा आली असते असा शेरा मारणारे कुचकटच. आपण कोणत्या प्रकारात मोडता? वाचा, ठरवा आणि मजा करा. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या प्रकारात मोडता? पापड मोडणारे, गोडावर प्रेम करणारे की ताकवाले? कॉमेंटमध्ये लिहा आणि हा मजेदार व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि हो, जर तुम्हाला जेवणासारखंच तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग पण परफेक्ट करायचं असेल तर आत्ताच WhatsApp करा मला 9922064136वर की मला पेन्शन प्लॅनबद्दल माहिती हवी आहे, किंवा डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करून अपॉइंटमेंट बुक करा. मी आहे Shivaji Shinde. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नव्या आणि विचार करायला लावणाऱ्या विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, खात राहा आणि आयुष्य समृद्ध करत राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.